हे बघा, मराठ म- मनोज जरांगे पाटील यांची मागणी रास्त आहे, कारण त्यांनी ओबीसीमधून मागितलेलं आहे आणि त्यांना ओबीसीमधूनच आरक्षण द्यायला पाहिजे. कारण मागासवर्गीय आयोगाने जे काही रिकमेंडेशन केलं होतं ते ओबीसीमधून द्या असंच रिकमेंडेशन होतं. त्यामुळे मनोज जरांगे पाटील जी मागणी करतोय ते संविधानिक आहे आणि सरकारने जे अम, अ, आरक्षण दिलं आहे ते असंवैधानिक आहे. कारण आपल्याकडे चारच आरक्षण आहे, S C, S T, O B C आणि ई डब्ल्यू एस. आणि राज्य सरकारला ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचा अधिकार आहे, कुठलाही असा वाटेल ते अधिकार देण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून जरांगे पाटील यांची मागणी रास्त आहे. अजूनही वेळ गेलेला नाही. आत्ताही जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते वाढवता येईल आणि त्यानंतर सब कॅटेगरायझेशन जर केलं, आपण अ, बघितलं की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला ज्याला तुम्ही भारतरत्न दिलेला आहे तोच फॉर्म्युला जर आपण इथे लागू केला तर कोणाचा कोणाला धक्का लागत नाही. कुणबी मराठा, लेवा पाटील आणि पाटीदार यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे, कोणाचा कोणाला धक्का लागत नाही. हा Maharashtra तला जटिल प्रश्न अशा पद्धतीने सुटू शकतो, अन्यथा हे किती वर्ष चालत राहील आणि निवडणुकीमध्ये हे भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसेल.